नमस्कार, मी अर्चना निपाणकर. अ, मी आत्ताच माझ्या सिनेमाच्या अ, निमित्ताने इकडे पुण्यातच आंबेगावला Shivsrushti नावाची एक खूप सुंदर जागा आहे, अ, तिकडे मी शूटिंगसाठी आले आहे. बेसिकली बाबासाहेब पुरंदरेंच्या संकल्पनेतून साकारलेली ही वास्तू आहे आणि खूप सुंदर अशी वास्तू आहे, खूप मोठी वास्तू आहे. आणि इकडे अ, शिवाजी महाराज आणि त्यांचा इतिहास सांगणाऱ्या सगळ्या वस्तू, अ, खूप गोष्टी आहेत. तर अ, मला असं वाटतं की सगळ्यांनी इथे एकदा भेट दिली पाहिजे, कारण अ, शिवाजी महाराजांबद्दल आपण बरंचसं वाचत असतो, बघत असतो, पुस्तकांमध्ये जे आपण वाचत असतो ते आपल्याला अ, असं प्रत्यक्ष डोळ्यांनी जेव्हा आपण बघतो तेव्हा अ, त्याची काहीतरी गंमत एक वेगळीच असते. त्यामुळे अ, सगळ्यांनी नक्कीच इथे भेट दिली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला असं वाटतं की अ, आपल्या अ, पा पासून पुढे येणाऱ्या ज्या सगळ्या पिढ्या आहेत त्या सगळ्या पिढ्यांपर्यंत आपले शिवाजी महाराज आणि त्यांचा इतिहास त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. त्यांनाही समजलं पाहिजे की आपला इतिहास अ, किती छान आहे, किती स्ट्रॉंग आहे, अ, हे प्रत्येकापर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यामुळे त्यासाठी ही जागा अतिशय उत्तम आणि परफेक्ट आहे असं मी म्हणेन. अ, त्यामुळे जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं तुम्ही या जागेला नक्कीच भेट द्या. आणि मुळात अ, आम्ही सगळे कलाकार मुंबईत राहत असतो, मुंबईत शूटिंग करत असतो, तर अ, इकडे येऊन खूप छान वाटतं आहे, कारण ही वास्तू छान आहे आणि आजूबाजूचा परिसरसुद्धा जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा तुम्हाला समजेल की आजूबाजूचा परिसरसुद्धा तितकाच सुंदर आहे. त्यामुळे असं छान अशी निसर्गरम्य वातावरणात छान अशी वास्तू अ, जी उभारलेली आहे ती वास्तू बघायला तुम्ही नक्की या शिवसृष्टीला. धन्यवाद.